दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, आज या उंबरवेढे मैदानामध्ये आज पुन्हा तुम्ही दाखल झालेले आहे. अ, भुंगाना आणला पण तेजा आणि फायर इथं दाखल झालेले आहेत आणि तेजाचा एक गुलाल पण झालेला आहे. त्याच्याविषयी सांगा, नंतर आपण फायर विषयी पण बोलूया.
सर्वप्रथम तर मी आयोजकांचं अभिनंदन करेन, काय सुंदर असं आयोजन केलं आहे. सुंदर अशा गाड्यांचा सर्वांनी नियोजन पण केलं आहे. काल मी व्हॉट्सअपला माझी घरची गाडी, घरचा साज फायर आणि अ, तेजा ही पहिल्यांदा मुंबईमध्ये पहिल्यांदा नाव सोडला होता. मला जोड झाला नाही. आज अ, अचानक अ, टिटवाळ्यावाल्यांच्या बरोबर माझा पैरा झाला, कारण की फायर नवीन नवीन आहे, थोडा पब्लिकला थोडा या वातावरणामध्ये रमला नाही गमला नाही, त्याच्यामुळे थोडी मस्ती करतो आहे. पण उन्नीस बीस व्हावा नाही आणि फायरला इथली सवय लागली पाहिजे आणि आपल्या पोरांच्या हातामध्ये फायर आला पाहिजे, म्हणून तेजाचं नियोजन करून सगळे आमचे मंडळी आहेत, आमचे पुण्याची आलेली सगळी मंडळी आहेत, परत आमचे एस बी ग्रुप आहे, शैलेश भोईर, श शे शेखर भोईर, समीर मगर, परत आमची कोसगाव खुंटोलीची जेवढी आमची जेवढी मंडळी आहेत, अ, सगळ्यांच्या नियोजनामध्ये ठरलं आणि लगेच तसेच आमचे राजू शिर्के आहेत, सगळ्यांचं आमचं ठरलं आणि आम्ही अ, अ, तेजाचं नियोजन केलं आणि सुंदर अशी गाडी पळाली. गाडी सुट्टी अ, दरवेळा आमच्या पोरांकडून चुकी होते, काय होते, त्यांच्या रस्त्यामध्ये गाडी गेली, परत इकडे आली आणि तीन चार छकड्यांनी गाडी झाली आमची. पण सुंदर अशी गाडी पळाली. फलेगाववाल्यांचा अ, सुंदर होता आणि तेजा होता, सुंदर अशी गाडी पळाली. आणि तेजाला आज मी आतून टाकला होता, आतूनही तेवढा स्पीड लावला जेवढा पब्लिकला लावतो.
पण आज प्रेक्षक इथं मला वाटतं तेजा आणि फायरची गाडी पाहायला आलेलं होतं.
काय होतं इथे मैदानामध्ये अ, कसं आहे, अ, संघटनेचे नियम आणि अटी भरपूर लागल्या गेलेल्या आहेत. दुसरा एक बैल, कारण की फायर अजून लहान आहे म्हणून, आणि इथे नाव दिल्यावरती ओपनच्या मोठ्या मोठ्या गाड्या नाव फिरवतील, फायरचा आल्या आल्या गुलाल झाला पाहिजे, ही अशी आमची सर्वांची आणि त्याच्या फॅनची इच्छा आहे. म्हणून आम्ही प्र प्रत्येक मैदानामध्ये त्याचं व्यवस्थित गुलाल होईल असंच नियोजन करतो. आणि पुढच्या येणाऱ्या अड्ड्यामध्ये शंभर टक्के फायर प्रत्येक मैदानात त्याच्या चाहत्यांना बघायला भेटेल. पुढच्या येणाऱ्या मैदानामध्ये आम्ही प्रयत्न करू सगळेजण मिळून का फायरची शर्यत कशी होईल याच्यामध्ये आम्ही जास्त लक्ष देऊ.
अ, आज नियोजन कसं काय झाला, कारण अ, सुट्टी कशी झाली आता तुम्ही सांगितलं बोलतो सुट्टीला मागं होतात, पण असं चुका म्हणजे चुका होतात का काय होतात, आपण काय बोलाल?
काय होतं, बैल सोडायच्या वेळेला त्या पोराचं लक्ष नव्हता, तेजा सोडायला गेला, तेजा हातातच राहिला ना, तो सुंदर सुटला, गाडी त्यांच्या तासामध्ये गेली. त्यांच्या तासामधून पंकज आमचा म्हणजे विश्वासू आणि खूप चपळ ड्रायव्हर होता, त्याच्यामुळे ती गाडी इकडं लगेच त्यांनी त्यांच्या मागूनच गाडी इकडे आणली आणि तेवढ्यात त्यांनी ती पूर्ण गाडी ओव्हरटेक करून चार छकड्यामध्ये गाडी मारली. असं कवचित होतं, कारण की त्यांच्या रस्त्यामध्ये जाऊन परत ह्याच रस्त्यामध्ये येईपर्यंत ती गाडी आम्हाला पाच सहा छकडे टाकून जाते, पण लगेच ह्या रस्त्यामध्ये येऊन एवढे अंतर तिकडे देणं म्हणजे आपली बैलं सुंदर पळाली, ती गाडी सुंदर पळत होती, मैत्रीपूर्ण लढत झाली.
अ, फायर विषयी सांगा ना थोडा. आता फायर आता मुंबईला आलाय, तर आता लवकरच म्हणजे आता तुम्ही सांगितलं मैदानामध्ये दिसेल, तर काही त्याचा कार्यक्रम तुम्ही ठेवल्यात?
कार्यक्रम म्हणजे आता आपला सोमवारी माझा फायर आणि भोंगा या दोघांचा शुक्र सोमवारी आपल्या प्राचीन मंदिरामध्ये अभिषेक ह्याच सोमवारी आपण ज्या दिवशी फायर आला त्या दिवशी ठेवला होता. पण फायर जिथून घेतला लक्ष्मणराव त्यांच्या घरी घराच्या मागेच म्हैस झाला होता, त्याच्यामुळे बैल जरा मी तीन साडेतीनला भरला, रात्र झाली यायला, त्याच्यामुळे मी थोडं पुढं पोस्टपोन केला. येणाऱ्या सोमवारी आमच्या माझ्या दोन्ही बैलांचा आमच्या प्राचीन शिवमंदिरामध्ये अभिषेक आहे. जेवढे पण त्याचे फॅन्स आहेत, फॉलोवर जेवढे आहेत तेवढे तिथे या आणि तो अभिषेक बघायला तुम्ही या. आणि बाकीचे तुमच्या यूट्यूबमार्फत तुमचे बाकीचे पण यूट्यूबर जर बघत असतील तर तिथे सकाळी नऊ वाजता तिथे पोहोचा. आमची दोन्ही बैलं तिथे अभिषेक करताना दिसतील.
अ, भुंगाच्या मागच्या गाडीविषयी घेतो अ, थोडीशी चर्चा. अ, मागच्या मैदानामध्ये भुंगा आणि कोठारीचा सोन्या ही गाडी पुन्हा एकदा पळाला पळाली आणि गुलालात राहिली, पण कुठेतरी समोरची गाडी होती ना, अ, त्या गाडीचा तो चकडा होता तो तुटला. काय सांगाल याविषयी?
बघा, बैलगाडी शर्तीमध्ये सुट्टी मेकरपासून ड्रायव्हरपासून छकड्यापासून ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित राहिल्या पाहिजेत, तर त्याचं नियोजन एकदम पक्का होतो. मी माझी गाडी झाल्यानंतर भले मी विजय प्राप्त केला, मला खूप दुःख वाटलं ज्या वेळेला त्यांच्या ड्रायव्हरची जेव्हा मी व्हिडिओ घरी जाऊन बघितली, प्रथम फोन त्यांच्या मालकाला पण केला मी, का बाबा तुमच्या ड्रायव्हरला दुखापत झाली का, तुमच्या बैलांना का लागलं का? कारण की आपण आपल्या बैलावरती नाही तर समोरच्याही बैलांवरती तेवढंच प्रेम करतो जेवढं आपण आपल्या स्वतःच्या बैलांवरती प्रेम करतो. आणि त्या ड्रायव्हरला काही दुखापत झाली नाही. माझं त्यांना सांगणं आहे, कारण दुसऱ्या वेळेला जेव्हा तुम्ही गाडी खेळाल, कोणाशी माझ्याशी नाही कोणाशी खेळाल, त्यावेळेला सगळं चेक करा, कारण की ह्या छोट्या छोट्या गोष्टी खूप आपल्याला पुढे त्रास देतात. पुढं जेव्हा शर्तीला याल तेव्हा यांच्यावरती लक्षपूर्वक लक्ष द्या.
आणि भुंगा आणि जी कोठारीचा सोन्या ही गाडी आता प्रेक्षकांच्या मनात बसलेली आहे.
शंभर टक्के ती पळताना परत प्रेक्षकांना लवकरच बघायला भेटेल. आता आता मैदानात सुरू झाले, चांगली चांगली बैलं मैदानात उतरलेत, नामचीन बैलं आज बरीच नामचीन बैलं मी ह्या मैदानामध्ये ब बघितलेत, बिंदोरचे बादशे पण बघितलेत. पण येणाऱ्या मैदानामध्ये आमचं डावीला नाव असेल तेव्हा प्रेक्षणीय लढत लोकांना आणि प्रेक्षकांना बघायला भेटते का नाही ते आता देवाला माहीत.
म्हणजे तुमचं नाव नक्की सुटणार.
शंभर टक्के मी अड्ड्यामध्ये असणार त्यावेळेला माझा भुंगा असणार, त्यावेळेला माझा डाव नाव दोन्ही रस्त्यामध्ये कुठूनही असणार. ज्यांना पण शरद करायची असेल त्यांनी शंभर टक्के माझ्याशी करा.
नेहमी तुमचं बॅनर पडताना बघतोय, पण ज्या बॅनर खाली ना ज्या काही कमेंट होतात, अ, थोडाफार हेट पण मिळतोय, काय सांगाल?
बघा, त्यांचा तर आशीर्वादाने आम्ही आज चर्चेत आहेत आणि त्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी असतात तेव्हा मी मागेही बोललो होतो, कारण की हत्ती चलताय कुत्ते भोगते, हत्ती कुत्र्यांकडे लक्ष देत नाही. आम्ही चालतोय, त्यांचं प्रेम आम्हाला भेटतं आणि त्यांच्या प्रेमामुळे आम्ही प्रत्येक अड्ड्यामध्ये चर्चेत असतो आणि प्रत्येक अड्ड्यामध्ये मैदानामध्ये आमचे बैल सज्ज असतात.
अ, कुठेतरी ना तुम्ही गाडा मालक एक होतात, पण हे काही कमेंट करणारे लोक आहेत ना, हे मला वाटतं कधी सुधारणार काय आता?
बघा, या कमेंट्स करणाऱ्या फेक अकाउंटने तर आज बरीचशी लोकं संपवली आपल्या या क्षेत्रातली, नामांकित लोकं संपवली, अजूनही ते सुधरत नाही. यांना विनंती तर नाही करणार, पण हे फेक अकाउंट येत नाही, यांनी जर आपले पर्सनल स्वतःचे अकाउंट करून कमेंट्स करा आणि यांना मग उत्तर आमचं कसं असतो ना ते त्यांना दिसेल. कुठलाही आमचा प्रेमी जो असेल ना आमच्यासाठी कमेंट्स करतो, त्यांनी तुझ्या पर्सनल अकाउंटवरून करा आणि खरी ती बातमी टाका, मग तुम्हाला उत्तर आमचा एकदम परफेक्ट मिळेल.
अ, आता फायर आता लवकरच आता पुढच्या मैदानामध्ये आता तुम्ही सांगता गुलाला दिसणारच आहे, तर कसं काय आता तुम्ही म्हणजे ठरवणार आहेत फायरचं नियोजन?
फायरचं नियोजन आता तुमच्या मार्फत जर मी कळवलं तर लोक हुशार होतील. आणि आता फायरचं नियोजन आणि आम्ही येतो तर गुलाल घ्यायलाच येतो. आणि आता पण बघा आम्ही ज्या ज्या मैदानामध्ये येतो जाताना आमचे सर्व सहकारी, सर्व मित्रमंडळी यांच्या चेहऱ्यावरती समाधान असतो आणि त्यांच्या खांद्यावरती गुलाल असतो. आम्ही निघताना खुशीमध्येच जातो.
अ, एक गोष्टीचं मी तुम्हाला अभिनंदन देईन की आता मी भरपूर ठिकाणी तुमच्या मुलाखती घेतल्या, मी बघतोय ना, अ, गुलाल कसा घ्यायचा हा मला वाटतं तुमच्याकडनं शिकावा.
नाही, कारण की या बैलगाड्या क्षेत्रामध्ये मी खूप अनुभव घेतला आणि मी खूप शर्ती हारलो. पण बोलतात ना, माणूस जोपर्यंत पाण्यात पडत नाही तोपर्यंत पोहायला शिकत नाही. तशी या बैलगाडी क्षेत्रामध्ये जोपर्यंत या माणसाला या क्षेत्रामध्ये हार भेटत नाही तोपर्यंत त्याला अनुभवाचा काही अंदाज लागत नाही. जसा मी हार घेऊन घेऊन अंदाज लागलाय, म्हणून मी प्रत्येक पाऊल एकदम विचारपूर्वक उचलतो.
आणि नेहमी गुलालातच राहणार. माझ्या चॅनलकडून तुमच्या शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.